नमस्कार, मी प्रियांका भोसले, लोकमंच मराठीमध्ये आपलं स्वागत. एक दुःखद बातमी समोर येत आहे. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीजमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं आहे. मुंबईतील मीरा रोड परिसरातील निवासस्थानी तिचं निधन झालं. ती अवघ्या अडोतीस वर्षाची होती. प्रिया मराठे हिला काही वर्षापूर्वी कर्करोगाचं निदान झालं. मध्यंतरी ती या दुर्धर आजारातून बरीही झाली होती. मात्र अलीकडे तिच्या शरीरात कर्करोग पुन्हा पसरू लागला. अखेर शनिवारी सकाळी तिची प्राणज्योत मालवली. मराठी मालिकांमधून अभिनयाची सुरुवात दोन हजार पाच साली या सुखानो या या मराठी मालिकेमधून प्रिया मराठे हिने छोट्या पडद्यावरती पदार्पण केलं. त्यानंतर चार दिवस सासूचे, तू तिथे मी आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिकांमधील त्यांच्या सशक्त भूमिकाही भूमिकांनी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. विशेषतः तिच्या निगेटिव्ह भूमिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. प्रिया मराठे ही मध्यंतरी कर्करोगातून बरीही झाली होती. तिने यानंतर परदेशात एक नाटकाचा दौराही केला होता. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये कर्करोगाने पुन्हा डोकं वर काढलं. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र तिचे शरीर या उपचारांना प्रतिसाद देत नव्हतं. आज शनिवारी सकाळी तिचे दुर्दैवी निधन झालं आहे. प्रिया मराठे हिचा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी रोजी ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. ती अडोतीस वर्षाची होती. मराठी सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या घरात त्यांचं बालपण घडलं. अकरावीमध्ये शिकत असताना प्रियाला महाविद्यालयीन नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली आणि तिथूनच त्यांच्या अभिनयाच्या प्रवासाची सुरुवात झाली. अभिनयातील वाढते आकर्षण त्यांनी करिअर म्हणून स्वीकारलं. हिंदी मालिकांमध्ये त्यांच्या प्रवासाची सुरुवात कसम से या मालिकेतील विद्या बाली या भूमिकेपासून झाली. पुढे पवित्र रिश्तामध्ये वर्षा आणि बडे अच्छे है लगतेमध्ये ज्योती मल्होत्राच्या भूमिकांनी तिने घराघरात पोचवलं. पवित्र रिश्ता मालिकेतील सहकलाकार सुशांत सिंग राजपूत यांच्या निधनावरती प्रिया हिने भावनिक प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी म्हटलं होतं, "He had guts to follow his dreams," असे तिने म्हटलं होतं. साथ निभाना साथी या मालिकेत त्यांनी भावनी राठोड ही नकारात्मक पण ठसठशीत भूमिका साकारली होती. मराठी इतिहासावरती आधारित स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत त्यांनी गोदावरीची भूमिका अतिशय समरसून साकारली. तुझेच मी गीत गात आहे मालिकेतील मोनिका या भूमिकेने त्यांची लोकप्रियता अधिकच वाढवली. नाटक क्षेत्रात ही प्रिया तितकीच सक्रिय होती. कोण म्हणतं टका दिला आणि ए परफेक्ट मर्डर यासारख्या नाटकातून त्यांनी रंगभूमीवरही आपली छाप सोडली. प्रिया मराठे यांनी अभिनेता शंतनू मोघे यांच्याशी चोवीस एप्रिल दोन हजार बारा रोजी विवाह केला.
त्यांनीही स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. प्रियाला बॅडमिंटन, प्रवास आणि वाचनाची विशेष आवड होती. पिझ्झा, पास्ता आणि पुरणपोळी हे तिचे आवडते पदार्थ होते. त्याचबरोबर ती आध्यात्मिकतेतही आस्था ठेवायची. प्रिया मराठे यांचा अभिनय प्रवास हा मराठी व हिंदी मनोरंजन क्षेत्रात महत्त्वाचा ठरलेला आहे. प्रिया मराठे हिच्या निधनाबद्दल मराठी अभिनेत्री आणि सूत्रसंचालक प्राजक्ता माळी हिनेही शोक व्यक्त केलाय. आम्ही दोघींनी एकापेक्षा एक अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र काम केलं होतं. प्रिया मराठे ही एक गुणी, शांत, नम्र आणि सोज्वळ मुलगी होती. ती आपल्या कामाशी काम ठेवायची. तिने कधीच दुसऱ्यांना त्रास दिला नाहीये. तिच्या कामावर तिचं नितांत प्रेम होतं. तिला कोणी काही बोललं तरी ती उलट उत्तरही द्यायची नाही. देव अशी चांगली माणसं का नेतो असा प्रश्न मला पडला आहे, असं प्राजक्ता माळी हिने म्हटलं आहे.